शहरातील जाधव मंडी येथील भाजी मार्केटमध्ये दहा रुपयांना मिळणारी कोथिंबीर सध्या वीस ते तीस रुपयांना मिळत आहे. कोथिंबीरीचे भाव साठ रुपयांपर्यंत जाऊन पोहोचले आहेत. यामुळेच कालवण, खमंग पोहे, भेळ यावर चवीसाठी लागणारी कोथिंबीर गायब झाली आहे. कोथिंबीर महाग झाल्याने सर्वसामान्य ग्राहकांना त्यांचे महत्त्व कळत आहे. अनेक ग्राहक कोथिंबीर महाग असली तरी खरेदी करत आहेत. मात्र उत्पादन कमी असल्याने या भाववाढीचा फायदा शेतकऱ्यांना होताना दिसत नाही. फ्लॉवर व भेंडीचा दर ऐंशी रुपयांपर्यंत जाऊन पोहोचला आहे.
महंगी है तरकारी, मिल नहीं रही है और बहुत मुश्किल से मिल रही है और बहुत महंगी मिल रही है.
अभी फ़िलहाल कोतमीर पालेभाज्या का दर क्या है?
दो सौ से ऊपर है और कम भी करें तो नहीं मिल रहा है दो सौ में. बहुत परेशानी हो रही है यहाँ पे तरकारी के लिए.
क्या वजह हो सकती है?
अब क्या वजह से पानी होना, पानी नहीं हो रहा है अब तक और ये माल भी इतना ख़राब आ रहा है ऐसी. यहाँ से क्या कैसा लेना और कैसा बेचना ग्राहकों को फिर हमने पब्लिक वहाँ पे यहाँ यहाँ महंगा लेना पड़ रहा है, वहाँ पब्लिक सस्ता मांग रही है एकदम. कोई फ़ायदा नहीं हो रहा है, खाली मेहनत हो रही है, इनकम कुछ भी नहीं है.
महंगाई महंगाई की वजह से कुछ असर गिर रहा है धंधे पे?
बहुत असर गिर रहा है. हमारे बहुत से गाड़े वाले आ नहीं रहे तरकारी लेने के लिए, महंगा माल है तो.
सध्या पालेभाज्यांचे दर कसे आहे? सध्या कोथमीर, मेथी, पालक समजा यांचे दर कसे आहे सध्या?
पालेभाज्याचे दर सध्या गगनाला भिडलेले आहे. अगोदर हा पालक आठ रुपयाला भेटायचा, आता याची किंमत वीस रुपये झालेली आहे ठोकमध्ये. आम्ही चिल्लरमध्ये पंचवीस रुपयाला विकतो आहे. तसंच कोथिंबीरचं पण तसंच आहे. कोथिंबीरचे दर अगोदर आठ रुपये दहा रुपये होते, आता वीस रुपयाला दर झालेले आहे. आता तीस रुपयाला पंचवीस रुपयाला ही गड्डी छोट्या मार्केटमध्ये चालू आहे. त्यानंतर पालक मेथीचे दर पण तसेच आहे. मेथीची भाजी अगोदर पंधरा रुपयाला होती, आता वीस बावीस रुपयाला झालेली आहे आणि चिल्लर मार्केटमध्ये तीस रुपयाला विकणं पडत आहे. तर सध्या मालाचे भाव हे खूप वाढलेले आहे. माल खराब होतो आहे पावसामुळं. अजून दीड दोन महिना प- याचे भाव सध्या असेच राहील. त्यानंतर वांगे, फुलगोबी याचे पण दर चिल्लर मार्केटमध्ये ऐंशी रुपये, सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो चालू आहे. गवार, भेंडी, मिरची सर्व भाज्या त्या महिना दीड महिना याच रेटमध्ये राहील.
सध्या मेथीचे दर कसे आहे किंवा पालेभाज्यांचे दर कसे आहे सध्या?
मेथीचे दर अ, गगनाला वाढलेले आहे सर. मेथी पहिले दहा रुपये भेटत होती, आता सोळा रुपये वीस रुपये भेटू राहिले जाग्यावर. काय भाव विका, पाण्यामुळे सगळी परिस्थिती खराब झालेली आहे. बाकी भाजी सत्तर रुपये ऐंशी रुपये किलो जाग्यावर भाव आहे ठोकमध्ये. चिल्लरमध्ये वीस रुपये तीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये पावशेरी विकू राहिलो आम्ही.
बोला.
स भेळा सध्या साठ रुपये पन्नास रुपये साठ रुपयाला भेळा भेटू राहिला जाग्यावर.
चिल्लर कशी भेटते, लोक ठोक कसे आहे सध्या, गिराईक कशी आहे?
चिल्लरमध्ये सहाशे रुपयेची पंचवीस, पाचशे रुपयाची पंचवीस.
गिरायकी कशी आहे सध्या?
गिऱ्हाईक तर मंदी आहे सध्या. भाव जास्त गगनाला भेटली आहे, त्याच्यामुळं गिऱ्हाईक दहा रुपये वीस रुपयाच्या वर घेऊन नाही राहिलं. ठिकाणी दोन दोन तीन तीन गड्ड्या घेत होते, त्या ठिकाणी एक गड्डीच्या वर घेऊन नाही राहिले. आणि कोथिंबीर बी त्यातली अर्धी कोथिंबीर मागू राहिली गिऱ्हाईक.
नेमकं कारण काय?
नेमके कारण पाण्या माल नाही येणार, मालामुळं भाव वाढली.
Loknayak news.